हो हो, रेडी का?
राऊतसाहेब, शिवसेनेची स्थापनेपासूनची परंपरा असलेला दसरा मेळावा आज शिवतीर्थावर पार पडतोय आणि सगळ्यांचंच लक्ष आहे की उद्धव ठाकरे शिवसैनिकांना आणि राज्यातल्या जनतेला काय मार्गदर्शन करतात.
नक्कीच आज शिवसेनेच्या परंपरेनुसार दसरा मेळावा हा शिवतीर्थावरच होतो. मधल्या काळामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि गेल्या 8 ते 10 दिवसापासून शिवतीर्थावर म्हणजे प्रत्यक्ष मैदानावर असंख्य शिवसैनिक हे शिवतीर्थावरच सभा व्हावी यासाठी पाणी बाहेर काढणं मैदानावरचं किंवा चिखल कमी करण्याचा प्रयत्न करणं यासाठी अक्षरशः झटत आहे. शिवसेनेचे खासदार अनिल देसाई त्या भागातले आमचे आमदार महेश सावंत, सर्व पदाधिकारी, स्वतः उद्धव ठाकरे त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. कारण परंपरा ज्या असतात, ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला आखून दिलेल्या आहेत, त्यात खंड पडू नये. मग चिखल असेल, वादळ असेल, पाऊस असेल, संकट असेल, हा मेळावा व्हायला पाहिजे. विचारांचं आदानप्रदान, विचारांचं सोनं लुटलं गेलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या जनतेला शिवसेनेकडून एक दिशा मिळायला हवी, मार्गदर्शन मिळायला हवं, ही आमची भूमिका आहे. त्यानुसार आज संध्याकाळी हजारो शिवसैनिक हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईला पोचले आहेत, निघाले आहेत, ते पोचतील आणि आजचा मेळावा हा नेहमीच्या पद्धतीनं विशाल आणि विराट होईल.
राऊतसाहेब, नेहमी म्हटलं जातं किंवा शिवसेना हा नेहमी प्रचार करते की विचारांचं सोनं लुटायला या, पण यंदाचा जो दसरा मेळावा शिवतीर्थावर पार पडतो आहे, चिखल आहे सर्वत्र शिवाजी पार्कमध्येही. शिंदे शिवसेनेचे नेते काही म्हणतायत की शिवाजी पार्कमध्ये चिखल आहे आणि उद्धव ठाकरे ही व्यासपीठावर चिखलफेकच करणार आहेत.
बरोबर आहे, फेकू ना, हो, चिखल फेकू ना, चिखल फेकायला पाहिजे. त्यांना माहीत नसेल तर सांगतो, या हिंदू संस्कृतीमध्ये असे अनेक सण आहेत ज्याचा चिखलाशी संबंध आहे. शिमगा असेल किंवा अन्य काही असतील, विदर्भात काही असे सण आहेत, त्यांना हिंदू धर्म आणि संस्कृती माहितीच नाही. हे दुसरं आहे. नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून किंवा भाजपच्या हाती सत्ता मिळाल्यापासून त्यांनी एक नवीन परंपरा सुरू केली, ती म्हणजे गद्दारांचे मेळावे. आधी